नमस्कार मंडळी, आता सर्वांनाच ओढ लागली आहे ती म्हणजे 4 जूनच्या निकालाची. निवडणुकीतील प्रचार आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी वातावरण पाहता शिंदे गट फारसा ॲक्टिव्ह सध्या दिसत नाही आहे. महायुतीत असणाऱ्या धनुष्यबाण चिन्हाच्या शिवसेनेला 15 जागापैकी किती जागांवरती यश मिळेल या गोष्टीचं आकलन आज आपण करूया. तर बघूयात शिंदेंना 15 जागापैकी किती जागा त्यांच्या निवडून येऊ शकतात, तर कुठल्या जागेवर शिंदे यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात याचा अंदाज हा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर मंडळी, यातले सगळ्यात पहिले उमेदवार आहेत ते म्हणजे श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात ठाकरे गटाकडे तगडा उमेदवार असेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, परंतु नगरसेवक असलेल्या वैशाली दरेकर यांना मैदानात उतरवत ठाकरेंनी श्रीकांत शिंदे वर्सेस वैशाली दरेकर अशी लढत या मतदारसंघात बघायला मिळाली. वैशाली दरेकरांनी घेतलेली आघाडी, भाजपच्या अंतर्गत नाराजीचा शिंदेंना बसलेला फटका आणि एकनिष्ठ विरुद्ध गद्दार असा संघर्ष आणि त्यातच वैशाली दरेकर यांनी कल्याणची जागा त्या राखतील अशी चर्चा आता मतदारसंघामध्ये होऊ लागलेली आहे. तर मंडळी, दुसरे उमेदवार आहेत ते म्हणजे नरेश म्हस्के. शिंदेंच्या ठाण्यात बालेकिल्ल्यात आपल्या अत्यंत जवळच्या मावळ्यांना शिंदेंनी मैदानात उतरवलंय. ठाकरेंकडून राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के यांच्या लढतीत राजन विचारे वन साइड मैदान मारतील असं बोललं जात आहे. प्रचाराच्या वातावरणात पहिल्या दिवसापासूनच त्यांनी ठाण्यामध्ये आघाडी घेतली होती. म्हस्के यांनी प्रचाराला मिळालेली अगदी थोडा वेळ आणि ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आणि नरेश म्हस्के यांची उमेदवारी कनेक्ट न होणं या सगळ्या गोष्टी ठाकरेंच्या पथ्यावर पडताना दिसत आहेत. याशिवाय राजन विचारे यांचे मतदारसंघातील काम, मतदारांनी असणारा सुसंवाद आणि इतर मंडळींच्या साठीचा असलेला संपर्क यामुळे राजन विचारे मोठ्या फरकाने निवडून येतील अशा चर्चा ठाण्यामधनं ऐकायला मिळतात. तर मंडळी, तिसरे उमेदवार म्हणजे रवींद्र वायकर. मुंबई उत्तर पश्चिम या इंटरेस्टिंग मतदारसंघामध्ये आणि या इंटरेस्टिंग लढतीमध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे गटाकडून रवींद्र वायकर हे मैदानात होते. वायकर ठाकरेंचे एकनिष्ठ, मात्र ईडीने चक्र फिरवल्यामुळे त्यांना नाईलाजाने सोबत जावं लागलं होतं. पक्षप्रवेश न होता त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पक्षप्रवेशाच्या वेळेस बरंच काही सांगत होते. त्यामुळे शिंदे यांचा फोर्स असला तरी मशालीच्या विरोधात वायकर किती ताकद लावून लढतील हा मोठा प्रश्न होता. हे सगळं गणित पाहता अमोल कीर्तीकर यांचं मुंबई उत्तर पश्चिममधून निवडून येण्याची शक्यता जास्त आहे असंच या ठिकाणी वाटतं. दक्षिण किंवा साऊथ मुंबईमधून शिंदेंच्या यामिनी जाधव यांच्या विरोधात ठाकरे गटाचे स्टँडिंग खासदार अरविंद सावंत यांनी दंड थोपटलेला होता. राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा यांनी यामिनी जाधव यांच्याकडून मदत मिळावी यासाठी बराच जोर लावला होता, पण मराठी विरुद्ध अमराठी असा वाद अरविंद सावंत यांनी केलेला आक्रमक प्रचार या ठिकाणी पथ्यावर पडतोय. यामिनी जाधव यांनी केलेली बंडखोरी ही नरेटिव्ह ठाकरे गटाने संपूर्ण प्रचारात वापरलेला आहे. मतदानानंतर इथे ठाकरेंचे उमेदवार अरविंद सावंत हे निवडून येतील अशी चर्चा या मतदारसंघामध्ये बघायला मिळते आहे. तर मंडळी, मुंबई दक्षिण मध्यमध्ये दुरंगी लढत बघायला मिळते. राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी लढत या ठिकाणी आहे. मुंबई दक्षिण मध्यमध्ये ठाकरे यांचे 2 टर्म खासदार असलेले राहुल शेवाळे यांना आव्हान ठाकरेंनी दिलेला प्रतिस्पर्धी इथे महत्त्वाचा फॅक्टर राहतोय. शेवाळेंच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा आहे, त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मोठा केडर असल्यामुळे ते अनिल देसाई या ठिकाणी निवडून येऊ शकतात असं देखील सांगितलं जातं. तर मंडळी, नाशिक लोकसभा हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे असा सामना रंगतोय. नाशिकच्या राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे यांच्यातील लढतीकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. एकतर त्यांच्या उमेदवारीवरून बराच विलंब त्यांच्या उमेदवारीला बघायला मिळाला, त्यात गोडसे यांची मागील 2 टर्म कारकीर्द काही खास राहिलेली नाही आहे आणि त्या त्या स्थानिक राजकारणांचा किती प्रभाव आहे हे देखील बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळांची उमेदवारी नाकारल्यामुळे युती धर्म ते पाळतात का आणि त्यांची ताकद ते कुणाला देतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांची ताकद ही भुजबळांचे स्नेही असलेले, जवळचे असलेले राजाभाऊ वाजे यांना मिळालेली आहे असं मतदारसंघात बऱ्याचदा ऐकायला मिळत आहे आणि म्हणून ही निवडणूक राजाभाऊ वाजे यांच्या पथ्यावर पडताना दिसतीये. तर राजाभाऊ वाजे नाशिकमधून मशाल पेटवतील असं मतदानानंतरचं वातावरण आता या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर मंडळी, ठाकरेंचा पुढचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. मावळ या ठिकाणाहून श्रीरंग आप्पा बारणे विरुद्ध संजय वाघेरे पाटील यांच्यात संघर्ष पाहायला मिळतोय. ठाकरे गटातील प्रवेशामुळे मावळमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झालेली आहे. बारणे तगडे उमेदवार असले तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा अंतर्गत विरोध तिथे लपून राहिलेला नाही आहे. अजित पवार गटाने आपला मनापासून प्रचार केलेला नाही अशी खंत बारणे यांनी अनेकदा बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे मतदारसंघाची बांधणी त्यांनी व्यवस्थित केली नाही तर वाघेरे या ठिकाणाचे ते निवडून येऊ शकतात. वाघेरे हे मूळचे अजितदादांचे कार्यकर्ते असल्याने इथल्या राष्ट्रवादीने वाघेरे यांनाच सपोर्ट केल्याचं सांगितलं बोललं जात आहे. तर ठाकरे गटाच्या बाजूने मावळचा निकाल लागेल असं बोललं जात आहे आणि ठाकरे आणि पवारांच्या बाजूने असणाऱ्या वातावरणाचा फायदा इथल्या राजकारणाला होईल. थोडक्यात काय तर संजोग वाघेरे पाटील हे मावळामध्ये शिंदे गटाला अनपेक्षितपणे धक्का देऊ शकतात आणि ते विजयी होऊ शकतात. आठवे उमेदवार आहेत ते म्हणजेच धैर्यशील माने. हातकणंगलेमध्ये झालेल्या तिरंगी लढतीत आपली विद्यमान खासदारकी टिकवण्यासाठी मानेंनी बरेच कष्ट घ्यावे लागलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी तयार झालेला विरोध आणि आव्हान आणि सत्यजित पाटील यांचा मतदारसंघावरचा होल्ड आणि इतर ठिकाणी जोरदार टक्कर होतीये हे देखील आता बघायला मिळत आहे.
मानेंच्या प्रचारासाठी दस्तूर खुद्द पंतप्रधानांनी जाहीर सभा घेतली होती, पण भाजप मतदार या संघात ॲक्टिव्ह नाही अशी चर्चा बोलली जाते. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ संजय मंडलिक वर्सेस छत्रपती शाहू महाराज यांच्या विरोधात हा सामना रंगला. काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आणि त्याच दिवशी शिंदे यांचे उमेदवार संजय मंडलिक हे बॅकफुटला गेले. कोल्हापूरच्या गादीबद्दल केलेली अनेक वादग्रस्त वक्तव्य मंडलिकांवरतीच उलटताना बघायला मिळाली. मत गादीला आणि मानही गादीला असं त्या ठिकाणी वातावरण बघायला मिळालं. मंडलिकांच्या बाजूने धनंजय महाडिक यांनी जोर लावला असला तरी सतीश पाटलांच्या जबरी नेटवर्कमुळे आणि माने यांना मत गादीला आणि मानही गादीला असं चित्र या ठिकाणी पुन्हा एकदा बघायला मिळालं. तर मंडळी, पुढची जागा आहे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मन. तर संदीपान भुमरे अगदी बऱ्याच काट्याकूट झाल्यानंतर ठाकरेंच्या चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात शिंदेंना संदीपान भुमरे नावाचा शिक्का मिळाला. तर यांच्या उमेदवारीमुळे छत्रपती संभाजीनगरची लढत ही तिरंगी लढत झाली. चंद्रकांत खैरे यांना महाविकास आघाडीची मिळालेली भरभक्कम साथ, प्रचारासाठी पिंजून काढलेला मतदारसंघ आणि शिवसेनेचे लोकप्रतिनिधी फुटले असले तरी कार्यकर्त्यांची निष्ठा यामुळे चंद्रकांत खैरे निकालात लीडला असतील असा दावा, असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, शिर्डी लोकसभा मतदारसंघात तर मंडळी पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी. सदाशिव लोखंडे हे या ठिकाणाहून आहेत. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला शिर्डी लोकसभा मतदारसंघ शिंदेकडून सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरेंकडून भाऊसाहेब वाकचौरे अशी इंटरेस्टिंग लढत या मतदारसंघामध्ये बघायला मिळते. वंचितकडनं उत्कर्षा रुपवते यांना मैदानात उतरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे शिर्डीची लढत ही तिरंगी झाली आहे. वंचितच्या उमेदवारीमुळे वाकचौरे यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे आणि सदाशिव लोखंडे हे आपल्या विकास कामांच्या जोरावर निकालात लीड घेणार का असं देखील सध्या चित्र शिर्डीमधनं पाहायला मिळत आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. आता वातावरण आहे ते म्हणजे बाबुराव कदम कोहळीकर आणि ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात हा सामना रंगलेला आहे. तर हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, मात्र ऐनवेळी त्यांची उमेदवारी मागे घेत कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आली. कागदावरील ताकद जास्त असली त्यामुळे मराठा आणि शेतींचे प्रश्न, मराठा आरक्षण फॅक्टर, महागाई हे सगळे फॅक्टर ठाकरेंना साथ देऊ शकतात असं प्रचारात सांगितलं जात आहे. तर प्रचारात लावलेली ताकद प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी वातावरण पाहता हिंगोलीमध्ये मशाल फिक्स येईल असं बोललं जात आहे. तर मंडळी, रामटेक लोकसभा मतदारसंघ, राजू पारवे. रामटेक मतदारसंघासाठी शिंदेंनी काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांना आयतवारी करून काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी दिली. तर झालेल्या गटफोडीमुळे, नाराजीमुळे या ठिकाणी बराच वेळ टीका पाहायला मिळाली. तर रामटेकमध्ये काँग्रेसचा पहिल्यापासूनच हा रामटेक बालेकिल्ला मानला जातोय आणि त्यातही अल्पसंख्याकांचा वोट शेअर इथे मोठा आहे. त्यामुळे इथे काँग्रेसचं पारडं जड होताना दिसत आहे. त्यामुळे शिंदे या ठिकाणाहून माघार येतील असं जाणवत आहे. शिंदेंनी काँग्रेसमधून आयतवारी करून राजू पारवेंना उमेदवारी देण्याचा निर्णय मतदारांना फारसा पटलेला नाहीये. त्यामुळे काँग्रेसचा पंजा चालणार अशी. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे बुलढाणा. प्रतापराव जाधव बुलढाणामधून तर ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर शिंदेकडून लढतात. प्रतापराव जाधव हे रिंगणात आहेत, तर अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी लढतीत रंग भरलेला आहे. तर प्रतापराव जाधव यांच्या विरोधात बुलढाणामधील स्थानिक नेते मंडळी होती. त्यामुळे ठाकरे गटाकडून गद्दार विरुद्ध खुद्दार अशी लाईन खूपदा प्रचारात वापरली गेली आणि याचा फटका हा त्यांना जोरदार बसणार आहे, जाधवांना बसणार आहे. त्यामुळे ठाकरे विरुद्ध रविकांत तुपकर असाच संघर्ष या ठिकाणाहून बघायला मिळेल असं जाणकार सांगतात. तर मतविभाजनाचा प्रॉपर गेम जुळून आला तर अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर हे आघाडी घेऊ शकतात. आता या यादीतलं शेवटचं नाव ते म्हणजे जयश्री पाटील. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये भावना गवळी यांचा पत्ता कट झाल्यानंतर ठाकरेंच्या संजय देशमुखांनी खिंड लढवली. हिंगोलीतून उमेदवारी रद्द करत त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळमधनं उमेदवारी देण्यात आली. परंतु उमेदवार बाहेरचा असल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आला आणि त्यामुळे त्यांना या ठिकाणाहून बॅक यावं लागू शकतं. तर संजय देशमुख निवडणूक प्रचारापासून ते प्रत्यक्ष मतदानापर्यंत प्लसमध्ये राहिलेत आणि त्यांच्या मतांमध्ये त्याचं कन्व्हर्जन करण्यात राजश्री पाटील यांना यश आलेलं नाहीये असं सांगितलं जात आहे. तर या मतदारसंघात राजश्री पाटील या पिछाडीवरती जातील तर मशालीचा उजेड यवतमाळ वाशिममध्ये पडेल अशी चर्चा या मतदारसंघातनं होती आहे. तर मंडळी, या त्या 15 जागा होत्या ज्या शिंदे गट आणि ठाकरे गट किंवा काँग्रेस हे लढत होत्या. तर या 15 उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.